नगराध्यक्षपदासाठी काँग्रेसकडून वर्षा देशमुख यांनी केले नामांकन अर्ज दाखल. काँग्रेसकडून बाईक रॅली काढून जोरदार शक्ती प्रदर्शन. धामणगाव रेल्वे शहरात नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच सुरू झाली असून आज काँग्रेस पक्षाकडून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार वर्षा देशमुखसह अनेक नगरसेवकांनी मोठ्या उत्साहात बाईक रॅली काढून शक्ती प्रदर्शन करत तहसील कार्यालयात नामांकन अर्ज दाखल केले. नामांकनाचा अंतिम टप्पा जवळ येत असताना शहरातील सर्वच पक्षांची धावपळ वाढली आहे. काँग्रेसच्या उमेदवारांच्या अर्ज दाखल कार्यक्रमाला मोठी गर्दी झाली होती. उमेदवारांनी निवडणूक अधिकाऱ्यांकडे अर्ज सादर केले. नामांकन प्रक्रियेदरम्यान काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्ष तसेच धामणगाव मतदारसंघाचे माजी आमदार वीरेंद्र जगताप व श्रीकांत गावंडे, माजी नगर अध्यक्ष नवीन कनोजिया, पंकज वानखडे, प्रदीप मुंदडा, वरिष्ठ पदाधिकारी, महिला विंग, युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. परिसरात उत्साहाचे आणि स्पर्धेचे वातावरण दिसून आले. पक्षातर्फे नगराध्यक्ष पदासाठी दाखल केलेले नामांकन हे आगामी निवडणुकीत काँग्रेस जोरदारपणे उतरू इच्छित असल्याचे स्पष्ट लक्षण मानले जात आहे. धामणगाव शहरातील विविध प्रभागातूनही काँग्रेसच्या नगरसेवकांनी आपापले अर्ज दाखल केल्याने यावेळी बहुकोनी लढत होण्याची शक्यता अधिक बळावली आहे. शहरात सत्तांतराची चाहूल असल्याचे कार्यकर्त्यांकडून बोलले जात असून मतदारांपर्यंत पक्षाच्या भूमिका, विकास कामे आणि आगामी योजना पोहोचवण्यासाठी प्रचार यंत्रणा सज्ज केली जात आहे. राजकीय तापमान चढत असताना काँग्रेसची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर बाकी पक्षांनीही आपला प्रचार मोड अधिक तीव्र केला आहे. पुढील काही दिवसात शहरातील राजकीय घडामोडींना अधिक वेग येण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे.
हो, आज जो आपण फॉर्म भरायसाठी इथं नामांकन भरायसाठी आलेले आहेत, तर कोण कोण आणि किती फॉर्म आज भरला?
आम्ही आज 21ही फॉर्म भरणार आहोत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे. अध्यक्षपदाच्या उमेदवार वर्षाताई वसंतराव देशमुख आहेत आणि 20ही फॉर्म आमचे क्लिअर झालेले आहेत. ते आता तपासून घेऊन त्यांचे सुद्धा एबी फॉर्म आज आम्ही देऊन टाकू.
आणि आपली जर सत्ता या नगर परिषदला आली तर आपण काय काय काम या 5 वर्षात करायचं असं आराखडा आखलेला आहे?
आराखडा भारतीय जनता पक्षाच्या 15 वर्षाच्या राजवटीला धामणगाव शहराची जनता कंटाळलेली आहे. मुख्यत्वे करून जनतेला साफसफाई, दिवाबत्ती आणि पाणी ही नगर परिषदेची मूळ काम आहे. त्यानंतर रस्ते, नाल्या बांधणी, नवीन वस्त्यांमध्ये रस्ते, ह्या सगळं आता नगर परिषदेमध्ये वाढीव सुद्धा वस्त्या येणार आहे. त्या आल्यानंतर पुन्हा काय बरखास्तीची टांगती तलवार असते की काय होते हे सांगता येणार नाही, पण नवीन नगर परिषदेची सत्ता काँग्रेसची आल्यानंतर आम्ही निश्चितपणे विकासाचं भरीव काम करू.
आणखी विचार?
या निवडणुकीच्या या रणधुमाळीत गेल्या 15 वर्षापासून काँग्रेस पॅनल टाकत आहे आणि पराभवाचा सामना करावा लागत आहे. दुसरीकडे बिहारची निवडणूक झाली, ज्याच्यामध्ये काँग्रेसचा सपशेल पराभव झाला. मग दुबार मतं, बोगस मतदार या सर्व पार्श्वभूमीवर जरी असले तरी लोक भाजपला भरभरून मतं देत आहेत. या संदर्भात तुम्ही आता येणाऱ्या निवडणुकीला कसे सामोरे जाणार आहात? कारण माजी नगराध्यक्ष म्हणून तुमचा अनुभव दांडगा आहे.
नाही, आमचे नेते माननीय श्री राहुलजी गांधी यांनी अनेकदा EVM बद्दल आरोप केलेले आहे. वोट चोर यांना असा मतलब संपूर्ण प्रचारात त्यांचा हाच एक मुद्दा होता का वोट चोर, वोट चोरी करून हे समोर आलेले आहे. आता ही निवडणूक नगर परिषदेची आहे. मागील 15 वर्षात आपण जे बोलता, मागील 15 वर्षात आपण सुद्धा पाहिलेलं आहे, लोकांनी बीजेपीला कौल दिलं, बीजेपी निवडून आली, तीनदा त्यांची सत्ता होती, तरी पण विकास जिथच्या तिथे होता. 25% अक्का ताई हे चालूच होतं, दादा अक्का चालूच होतं, आपणही पाहिलेलं आहे. आणि आता ही लढत जी आहे ती घराणेशाही विरुद्ध जर लढत आहे असं समजलं तरी काही हरकत नाही आहे. यांच्याच परिवारातले मेंबर उभे राहतात, दादा निवडून आले, आमदार बनले, लोकांना अपेक्षा होती, त्यांच्या कार्यकर्त्यांना अपेक्षा होती की उरलेले 2.5 वर्ष तरी एखाद्याला चान्स भेटेल, पण तेही त्यांनी दिलेला नाही आहे. आता आमची लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ठरलेली आहे. समोर तुम्हाला माहित आहे, गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांची सत्ता आहे. पॉवर, व्हिटो सर्व काही वापरेल, सर्व काही होईल, पण धामणगावची जनता एवढी सुज्ञ आहे का ते आपला निर्णय मतदानाच्या माध्यमातून त्यांना दाखवेल अशी अपेक्षा करतो.
व्हिडिओ बंद करा.